भातसा नदीतून उचलण्यात येणाऱ्या पाण्याची दररोज मोठ्या प्रमाणात चोरी होत आहे. पिसे ते टेमघर या दरम्यान ही पाणी चोरी होत असून या संदर्भात पत्रव्यवहार करूनही मोठ्या प्रमाणामध्ये मलिदा मिळत असल्याने अधिकारी कारवाई करत नाही असा आरोप करून येत्या आठवड्याभरात संबंधित अधिकारी आणि पाणी चोरणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून ही पाणी चोरी थांबवावी, अन्यथा सदर ठिकाणी जाऊन पाणी चोरीसाठी लावण्यात आलेले टॅप उखडून लावू असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी आज पत्रकार परिषदेत दिला. गेल्या काही महिन्यांपासून ठाणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी कपात केली जात आहे. मात्र हा पाणी कपातीचा नसून पाणी चोरीचा प्रश्न असल्याचं श्री मनोज प्रधान यांनी म्हटलं आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात पाण्याचा पुरवठा करण्यासाठी भातसा नदीवरील पिसे येथील लघु धरणातून पाणी उचलून ते टेमघर येथील जलशुद्धीकरण केंद्रात आणण्यात येते. शुद्ध केलेले हे पाणी माणकोली येथील एम बी आरमध्ये साठवून ते पुढे शहरात वितरित करण्यात येत असे. पिसे धरणातनं ठाणे महानगरपालिका दोनशे ऐंशी ते तीनशे दहा दशलक्ष लिटर पाणी उचलत आहे. मात्र प्रत्यक्षात ठाणेकर नागरिकांना दोनशे पन्नास दशलक्ष लिटर पाण्याचा पुरवठा होत आहे. यामागे पाणी चोरी हे कारण असल्याचं देखील मनोज प्रधान यांनी म्हटलं आहे.
हे लवकरात लवकर कनेक्शन्स तोडा आणि गेले नऊ वर्ष जे ही लोक ही पाणी चोरी करतायत त्यांना सस्पेंड करा, किंबहुना त्यांच्यावर बी एन एस अंतर्गत चोरीचा आरोप तुम्ही टाका, त्यांना अटक करा आणि जे कनेक्शन्स आहेत त्या नऊ वर्षाची रिकव्हरी लवकरात लवकर काढा. आम्हाला या ठाणे शहरात राष्ट्रवादी येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमचा अजेंडा एकच असेल, टँकर फ्री ठाणा हा आमचा सर्वात मोठा मुद्दा आहे आणि त्याच्याकडे हे पहिलं पाऊल आज आम्ही टाकलेलं आहे. जर आयुक्तांनी ह्या तीन दिवसात चार दिवसात हे केलं नाही तर आमचे कार्यकर्ते घेऊन आम्ही जागेवर जाऊ आणि हे इल्लीगल कनेक्शन्स तोडून टाकू, हे ठामपणे आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना सांगू इच्छितो.